नमस्कार शिक्षक, विद्यार्थी व पालक बांधवांनो, महाराष्ट्र राज्य राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे प्रसिद्धी निवेदन असे की वय वर्ष तीन ते आठ वयोगटासाठी पायाभूत स्तर पुनर्निश्चित पायाभूत स्तर अभ्यासक्रम व पाठ्यक्रम दोन हजार तेवीस मसुदा तज्ज्ञांच्या मदतीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे मार्फत तयार तयार करण्यात आला असून सदर मसुदा परिषदेच्या H T T P S W W dot मा dot A C dot in या संकेतस्थळावर दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून जनतेच्या प्रक्रियेसाठी खुला करण्यात आला आहे. पायाभूत स्तर अभ्यासक्रम पाठ्यक्रम मसुद्याबाबत सर्व समाज घटक, शिक्षक, पालक, शिक्षक तज्ज्ञ, शैक्षणिक प्रशासन यांनी आपले अभिप्राय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत खालील लिंकवर नोंदवावेत अथवा पोस्टाने पाठवावेत असे आवाहन करण्यात आले आहे. अभिप्राय नोंदवत असताना त्यामध्ये आपले नाव, मोबाईल नंबर, ईमेल, पत्ता, कार्यालय, जिल्हा इत्यादी तपशील देण्यात यावा. तसेच अभिप्राय व सूचना सप्रमाण व सकारण नोंदविल्या जाव्यात. त्यामध्ये क्षेत्र, विषय, स्तर, पृष्ठ क्रमांक, मूळ मसुद्यातील तपशील, आवश्यक बदल, बदलाचे कारण, कोणत्या रकान्यात दुरुस्ती आवश्यक वाटते याचा तपशील असावा. टीप: पोस्टाने अभिप्राय पाठवणार असल्यास त्यावर पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार तेवीस तेवीसबाबत अभिप्राय, अभ्यासक्रम विकसन विकासासाठी असे ठळक अक्षरात लिहून वरील पत्त्यावर पाठवावे. अभिप्राय नोंदवण्यासाठी लिंक आणि अभिप्राय नोंदवण्यासाठीचा कालावधी आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. अशा प्रकारे आपणास आता अभिप्राय नेऊन पाठवायचा आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस अभिप्राय नोंदविणे बाबतचं हे परिपत्रक आहे. तर याबाबत अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.